मी आमदार निवास कॅन्टीन चालक असतो तर येथील कामगाराला मारहाण करणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांना अद्दल घडवली असती, असे विधान संभाजीनगर येथील माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केले आहे. त्यावर आमदार गायकवाड चांगलेच भडकले असून त्यांनी स्टॅम्प पेपर लिहून देत विना शस्त्र दोघात लढाई होणार असे जणू करारपत्र केले आहे. आता ह्या दोघात कधी कुठे लढाई होणार हे पाहावे लागणार आहे. शिळे अन्न दिल्याने आमदार निवास कॅन्टीनमधील कामगार चालकाला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांनी आता एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याशी आपली लढाई होणार असल्याचे जाहीर केले आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी थेट तसा एकतर्फी करारनामा स्टॅम्प पेपर लिहून देत आणखी एक नवा वाद निर्माण केला आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मी जर कॅन्टीन चालक असतो तर संजय गायकवाड यांना चांगली अद्दल घडवली असती असे वक्तव्य केले होते. त्यामुळे आता हा वाद चिघळला जाणार आहे. आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शिळे अन्न दिल्याने संतापलेल्या शिंदे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी ह्या कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केली होती. त्यांनी बनियन टॉवेलवर येऊन कॅन्टीन चालकाला ठोसे लगावण्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र त्यांच्यावर टीका झाली होती. त्यानंतर संजय गायकवाड यांच्यावर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता, तर कॅन्टीनचा परवाना रद्द करत कारवाई करण्यात आली होती. दरम्यान छत्रपती संभाजीनगरचे एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जर मी त्या कॅन्टीन चालकाच्या जागी असतो तर संजय गायकवाड यांची धुलाई केली असती असे वक्तव्य केले होते. त्यानंतर संजय गायकवाड यांनी कॅन्टीन मालक जरी जलील असते तर त्यांनाही मी चोपले असते असे वक्तव्य केले. त्यावर जगह तेरी दिन तेरा वक्त भी तेरा आजा कहाँ लढना है असे सांगत प्रतिआव्हान जलील यांनी दिले होते. त्यानंतर आता इम्तियाज जलील यांचे आव्हान स्वीकारत शिंदे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी स्टॅम्प पेपरवर करारनामा लिहून देत जलील आणि माझ्यात लढाई होईल, ह्यात दगड धोंडे व इतर शस्त्राचा वापर होणार नाही अशीही हमी गायकवाड यांनी लिहून दिली आहे. आमच्या लढाईत तिसरा कोणी येणार नाही, जे काही होईल ह्याची दक्षता पोलीस घेतील असेही त्यांनी म्हटले आहे. ह्या लढाईत काही बरे वाईट झाल्यास जबाबदारी आमच्या दोघांची राहील असेही गायकवाड यांनी सांगितले आहे. या लढाईची तारीख, वेळ आणि स्थळ जलील यांनी ठरवावे असे आवाहनही गायकवाड यांनी दिले आहे. ह्या आमदार आणि खासदार अशा लोकांनी निवडून दिलेल्या आजी माजी लोकप्रतिनिधींना काय म्हणावं?